अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर मंडळी, आजपर्यंत ज्या लोकांनी हा मंत्र श्रवण केला म्हणजेच ऐकला आहे त्यांच्या आयुष्यात रहस्यमय चांगले चमत्कार घडून आले आहेत आणि अनेक चांगले अनुभव आले आहेत. श्री दत्तगुरूंचा हा मंत्र अतिशय प्रभावशाली आणि रहस्यमय मानला जातो. हा मंत्र जेव्हा घरात लावला जातो किंवा म्हटला जातो तेव्हा घरातील वातावरण अगदी आनंदी आणि पवित्र होऊन जाते. जर तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ हा मंत्र लावून ठेवला तर तुमचे घरातील वातावरण आनंददायी होईल. बघा, घरामध्ये नकारात्मक शक्ती वास करत असल्यास घरात येताच आपल्याला अस्वस्थ वाटतं आणि सतत निगेटिव्ह विचार मनात येतात. घरातील सुख समृद्धी नाहीशी होते. घरातील तिजोरीत पैसे टिकत नाहीत. पैशांची कमतरता सतत घरात भासत राहते आणि त्यामुळे आपल्याला कर्ज घ्यावे लागते आणि मग ते वेळेवर फेडता न आल्यामुळे कर्जाची रक्कम वाढतच जाते. घरातील वादविवाद टोकाला जातात. तसेच घरातील प्रत्येक व्यक्ती आपल्या मर्जीप्रमाणे स्वैर वागते. या सर्व अडचणी तुम्हाला घरामध्ये जाणवतायत का? होय असेल तर आजच तुम्ही हा मंत्र ऐकायला सुरुवात करा. तुमच्या सोयीप्रमाणे तुम्हाला जेव्हा वेळ उपलब्ध असेल तेव्हा ऐका. श्री दत्तगुरूंचा हा मंत्र तुमच्या घरातले वातावरण बदलून टाकेल. तुमच्या घरात प्रसन्न आणि आनंदी वातावरण होईल. त्यानंतर घरात धन आगमनाचे रस्ते आपोआपच खुले होतील. त्यामुळे तुमची तिजोरी सतत पैशांनी भरलेली राहील. हा मंत्र श्रवण केल्यामुळे घरातील प्रत्येक सदस्यावर त्याचा पॉझिटिव्ह परिणाम होईल. त्यामुळे कुटुंबात असलेले वादविवाद मिटतील आणि तुम्ही प्रगतीच्या पथावर पुढे पुढे जात राहाल. मंडळी, तुमच्याकडे एवढे धन येईल की ते सांभाळताना मुश्किल होईल. अट एवढीच आहे की रोज सकाळ संध्याकाळ हा मंत्र घरामध्ये मोबाईलवर लावून संपूर्ण ऐकायचा आहे आणि मग पहा चमत्कार. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. त्याशिवाय तुम्ही स्वामींशी कसे जोडले जाऊ शकाल? चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक देखील करा. हा मंत्र दत्तगुरूंचा मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. स्वामी समर्थांची मूर्ती डोळ्यासमोर आणायची आहे किंवा दत्तगुरूंची मूर्तीसुद्धा डोळ्यासमोर आणू शकता आणि त्यांना प्रार्थना करायची आहे, हे दत्त महाराजा, ह्या स्वामी महाराजा, माझी ही चिंता तुम्ही दूर करा, ही माझी इच्छा तुम्ही पूर्ण करा. स्वामी दत्त महाराज नक्कीच ऐकतील आणि तुम्हाला पाठबळ देतील आणि त्याचा तुम्हाला फायदा होईल.
एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला. त्यानंतर तो व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर तसाच सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे जप करा आणि तुम्ही त्याचे श्रवण देखील करा. त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. तुम्ही तो मंत्र एकदा ऐका आणि पहा चमत्कार. तर मंडळी, पाहूया तो प्रभावशाली शक्तिशाली मंत्र कुठला आहे. तो मंत्र असा आहे: ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. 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 ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः.
ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः.
ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः.
ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः.
ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः। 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 ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः।
ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः. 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 ओम श्री गुरु दत्तात्रेय सुख समृद्धी लाभो नमः.